आणि पंधरा दिवसापूर्वी आसामला गेले होते ते. आसाम समुद्र किनारपट्टीवरचं ते राज्य, आणि तिथे त्यांनी तोडक्या मोडक्या त्या हिंदीमध्ये मस्तपैकी भाषण केलं. ते त्यांनाही कळलं नाही, ह्यांनाही कळलं नाही, पण माझ्या वाचनात आलं. आपण अस्सल मालवणी माणूस, बरोबर ना? अगदी डोळे लावून वाचायचं, बघायचं नाही, लावून वाचायचं. आणि भाषण वाचता वाचता लक्षात आलं, नारायणराव राणे यांनी आसामला सांगितलं की मी ज्या महाराष्ट्राच्या कोकण भूमीतून येतो, रत्नागिरी सिंधुदुर्गातून, तिथे पूर्णपणे किनारपट्टी भाग आहे आणि त्या किनारपट्टीवर सगळे मासे मिळतात. बांगडे, तारली, करली, राणी मासे पण असतात हा, लाल कलरचे, बरोबर ना? तर हे सगळे मासे आम्ही पकडतो आणि म्हणे मी तिथे मोठा उद्योग सुरू केलेला आहे, फिश प्रोसेसिंग युनिट, इंग्रजीमध्ये शब्द आहे तो. आणि म्हटलं एवढा मोठा आसामला जाऊन ज्या माशावरच्या प्रक्रिया केंद्राची घोषणा केली ती नेमकी कुठे आहे ते पाहायला जरा बाहेर पडलो. म्हणजे आत्र्याची मीटिंग उरकली, नंतर कुडाळला गेलो, कुडाळवरून त्या तारकर्ली देवबाग करत करत आलो आणि हरीला परत फोन केला, नेमका आहे काय, कुठे आहे कुठे? तर एक आहे शेड मोठी, एक शेड जास्त असं पन्नास एक लोक काम करतात, बरोबर ना हरी? ते पण बिहारी, हा मालवणी एक पण नाही असतात, हे बिहारी.
सारस्वत बँकेचं कर्ज बुडवून.
आणि खरं आहे ते, सारस्वत बँकेचं कर्ज घेतलं, ते बुडवलं आणि एक शंभर बाय पन्नासच्या शेडमध्ये जागतिक कीर्तीचा जो फिश प्रोसेसिंग युनिट नारायणराव राणेंनी उभा केला, तो लांबूनच बघितला. लांबून म्हणजे कंपाऊंड वॉलच्या बाहेर उभा राहून पाहिलं, म्हणलं काय माणूस आहे. आसामला जाऊन थापा मारणारा एकमेव माणूस आपल्या सिंधुदुर्गामध्ये असू शकतो, त्यांचं नाव नारायणराव राणे.